तर अजून एक महत्त्वाचा प्रकार आहे <clears throat> तो म्हणजे मातृनिदर्शक वीरगळ. म्हणजे आपल्याकडे प्राचीन धर्मग्रंथामध्ये स्त्रियांच्या अनेक कामाबद्दलचं वर्णन किंवा अनेक पराक्रमाचे वर्णन ही धार्मिक ग्रंथामध्ये कोरलेले असतं. जसं जसं पुरुषांना जसं पुरुषांना देखील आपल्या प्राचीन धर्मग्रंथामध्ये श्रेष्ठ स्थान दिलेलं आहे, त्याप्रमाणे स्त्रियांचं देखील त्या काळामध्ये श्रेष्ठ स्थान दिलेलं अनेक उदाहरणं बघायला मिळतात. म्हणजे काही काही काळामध्ये तर पुरुषाबरोबर स्त्रियांनी देखील लढाई केलेल्या दिसतात. आता आपल्याला असं म्हणतात की समजा एखाद्या लहान मुलावरती एखाद्या व्यक्तीने हल्ला केलेला आहे आणि साहजिकच त्या लहान मुलाचा जीव वाचवताना त्या आईनं देखील तो हल्ला परतवण्याचा प्रयत्न केलेला असतो. मग अशा वेळेस काय होतं की त्या हल्ल्यामध्ये आई आणि मुलगा दोन्हीही मरतात. म्हणजे कसं असतं की मरण पावल्याच्यानंतर आपण म्हणतो की ते जी आई आणि मुलगा असतो तो त्या ठिकाणी मरण पावतो. मग अशा दोन्ही आई आणि मुलाचं एकत्रित वीरगळ केलं तयार जातं, त्याला आपल्याकडे मातृनिदर्शक वीरगळ असे म्हणतात. कारण काय असतं की आपण असं म्हणतो की स्त्री ही क्षणकाळाची पत्नी असते, परंतु चिरकालाची माता असते. त्यामुळं अशा स्त्रीची आठवण राहावी म्हणून त्या काळामध्ये जे काही वीरगळ बनवले गेले त्याला आपण स्त्री निदर्शक वीरगळ किंवा मातृनिदर्शक वीरगळ असं देखील त्या ठिकाणी म्हणतात.